नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहत The Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी. कल्याण डोंबिवली नगर के निगम के डिप्टी कमिश्नर अवधूत तावड़े ने आरोप लगाया था कि फेरीवालों के संगठन महाराष्ट्र पठारी सुरक्षा दल द्वारा कार्रवाई के दौरान एक फेरीवाले की पिटाई की गई. इस मामले में उपायुक्त तावड़े को तुरंत सेवा से निलंबित किया जाना चाहिए. पठारी सुरक्षा बलों ने अपने खिलाफ आपराधिक मामला दर्ज करने की मांग को लेकर आज से अनशन शुरू कर दिया है. पठारी सुरक्षा बल के अध्यक्ष आबा साहेब शिंदे के साथ पदाधिकारी लहू गायकवाड़, अमोल केजले, सदाभाऊ ताकलकर, मनीषा ताकलकर भूख हड़ताल पर है. हॉकर एसोसिएशन का एक प्रतिनिधिमंडल दोपहर से संपत्ति विभाग की उपायुक्त वंदना गुलवे से मिला. कार्रवाई के दौरान उपायुक्त तावड़े ने फेरीवालों की पिटाई कर दी, उसके माल को नुकसान पहुंचाया. तावड़े के खिलाफ निलंबन की कार्रवाई करने और उनके खिलाफ आपराधिक मामला दर्ज करने की मांग की.
कल्याण डोंबिवली महानगर पालिका के जो कुछ पालिका के अधिकारी हैं, इन लोगों ने हमारे जो फेरी वाले बांधव है, इनके ऊपर बेकायदा तरीके से जो हाथ उठाया है, इन्होंने वो हाथ उठाना नहीं चाहिए था. इसके लिए जो हमारे जो पाथारी संगठन के है जो और हमारे जो फेरी वाले संगठन के जो लोग हैं, इन्होंने पुलिस कमिश्नर के जी को निवेदन दिया है इसके लिए, मगर अभी तक कोई कार्रवाई नहीं हुई है. तो हमारी यही मांग है कि उनके ऊपर जो आयुक्त है, आयुक्त ने इस पे ऊपर दखल देनी चाहिए. जिन लोगों ने भी फेरी वाले के ऊपर हाथ उठाया है, ये फेरी वाला कौन है? फेरी वाला भी एक आम और सामान्य इंसान है और जो आयुक्त है वो भी एक इंसान ही है. वो कहीं आगे ऊपर से नीचे आए, डायरेक्ट आया नहीं है. सब इंसान है और संविधान ने सबको अधिकार दिया है अपने हक के लड़ने का. अगर उन्होंने गलती की है तो उस गलती की सज़ा उनको मिलनी चाहिए और जब तक सज़ा उनको नहीं मिलती, तब तक ये हमारा आंदोलन चलता रहेगा. अवधूत तावड़े उनका नाम है और उनके ऊपर कार्रवाई होनी चाहिए.
मी मनीषा नितीन टाकळकर, पथारी सुरक्षा दलाची महिला आघाडी कार्याध्यक्ष आणि कार्याध्यक्ष या नात्याने आज जे 17 तारखेला जे काही कारवाई झाली, त्या कारवाईमध्ये फक्त पुरुषच व्यवसाय नाही करत आहे. माझ्या भगिनीसुद्धा आहेत की बाहेरून, बाहेरगावावरून येतात आणि कुठून कुठून व्याजाने पैसे काढलेले असतात, उसनवारी पैसे घेतलेले असतात आणि ते व्यवसाय करतात आणि कारवाई जर झाल्यानंतर हे ते पैसे फेडणार कसे? खूप अन्याय होतो माझ्या महिलांवरती. आणि जसं आम्ही महापालिकेला अर्जाद्वारे कळवलंही होतं की आम्हाला पट्टा मारून द्यावा, त्याच्यामध्ये आम्ही व्यवसाय व्यवस्थितपणे करू आणि तुमच्या कायद्याचं उल्लंघन करणार नाही असं आम्ही शपथ देतो. असं महिलांचं नेतृत्व करत असताना मी माझं इथे भाषण संपवते.
या ठिकाणी धरणे आंदोलन डोंबिवली कल्याण फेरीवाल्यांच्या अनेक संघटना एकत्रित येऊन करण्यात आलेल्या आहे आणि यामध्ये दिव्या देखील आम्हाला पाठिंबा देण्याकरता या ठिकाणी उपस्थित आमचे सहकारी मित्र आहेत. निश्चितच ही जी काय पालिकेची गुंडगिरी आहे आणि हा जो काय दहशत माजवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे फेरीवाल्यांचा, याच्या विरोधामध्ये आज या ठिकाणी आम्ही आंदोलन करत आहोत. 17 तारखेला उपायुक्त आयुक्त अवधूत तावडे साहेब जे अतिक्रमण विभागाचे आयुक्त आहेत, त्यांनी एका फेरीवाल्याला पकडून त्या ठिकाणी त्याच्या मालाला लाथाडलं गेलं, धक्काबुक्की केली आणि शिवराळ भाषा वापरली. त्याच्या विरोधामध्ये आम्ही पोलीस आयुक्त यांना देखील त्या ठिकाणी पत्रव्यवहार केलेला आहे की बाबा अशा पद्धतीनं एका अधिकाऱ्याने अधिकाराचं उल्लंघन करून एका फेरीवाल्याला लाताडलंय, याच्या विरोधामध्ये फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही मागणी आम्ही त्या ठिकाणी प्रामुख्याने मांडली. त्याच्या विरोधामध्ये आज आम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहोत. निश्चित आम्हाला न्याय मिळेल अशी आशा आहे. आम्ही अजून 4-5 दिवस वाट बघू, नाहीतर आमचा हा मोर्चा हा मंत्रालयाच्या दिशेने निघणार आहे. दुसरी आमची प्रामुख्याने मागणी अशी आहे, 5 मार्च 2014ला केंद्र सरकार सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार फेरीवाल्यांसाठी कायदा पारित झाला, त्याची अंमलबजावणी या पालिकेने करावी आणि आम्हाला पर्यायी त्या ठिकाणी जागा द्यावी, आमचं पुनर्वसन करावं आणि आम्हाला त्या ठिकाणी लायसन द्यावे, अशी आमची आजची ही मागणी आहे.
17 तारखेला जो काही आमच्या पथारी धारकावरती जो काही अन्याय इथल्या आयुक्तांनी केला, विशेष म्हणजे कायदा असताना देखील कुठल्याही आमच्या पथारीवाल्याला न्याय अजूनपर्यंत कुठेही मिळालेला नाही. हे करत असताना आम्ही सर्वच संघटना एकत्र देऊन या संदर्भात आज आंदोलन इथं जाहीर केलेलं आहे. आमची एकच रास्त मागणी आहे, जो कोणी कायदेशीर अधिकारी आहे आणि तो दोषी आहे याचं फुटेज चेक करून त्याच्यावरती त्वरित निलंबनाची कारवाई करावी, ही आमची रास्त मागणी आहे. आणि जर ही कारवाई झाली नाही तर महाराष्ट्र प्रदेश झोपडपट्टी सुरक्षा दल, पथारी सुरक्षा दल व आमचे सर्वच घटक पक्ष किंवा सर्वच आमचे काही आम्हाला सहकार्य करणारे जे काही आमचे संघटना आहेत या सर्वांच्या वतीने आम्ही कल्याण डोंबिवली असेल किंवा येथील आदरणीय पण मुख्यमंत्री साहेब यांच्याकडे याचा आम्ही दाद मागणार आहोत, एवढं सांगतो. जय भीम.
17 तारखेला जे शिवाजी चौक ते पुष्पराज हॉटेल पर्यंत जे कारवाई ज्या अधिकाऱ्यांनी केलेली आहे, तर सर्व पथाधिकारी डोंबिवली, दिवा सर्व इथं सर्व पथाधिकारी सर्व आलेले आहेत. तर साहेबांना एवढीच विनंती आमची, तुम्ही जशी पोटं भरता तशी हे गरीब आहे लोक बी, यांना बी पोटं भरून द्या. तुमच्या कायदा कानूनी जी आम्ही तुमच्या कायदा कानूनी चालणारी आहे, तर तुमच्या कायदा कानूनी चालून सुद्धा तुम्ही जर ऐकत नसाल तर आम्हाला की आम्ही एकदा तुम्हाला आश्वासन दिलं होतं की 4 ते 5 दिवसामध्ये आम्ही आंदोलन करणार आहे. त्याच्यानंतर हे आंदोलन समजा तुम्ही त्या कारवाई या अधिकाऱ्यावरती जर कारवाई होत नसेल तर आम्हाला नाविलाजानी आम्हाला कल्याण टू बॉम्बे आम्हाला हा विरार मोर्चा काढायला लागणार आहे. त्या विलाजाने आम्ही दोन शब्द बोलतो.
The bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.